कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या उमेदवारांसाठी प्रचारासाठी या रणधुमाळीत उतरले आहेत आज खालापूर तालुक्यातील आत्करगाव जिल्हा परिषद गटात त्यांनी घरोघरी जाऊन मतदारांच्या भेटी घेतल्या व महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार कसा आहे ते जाणून घेतले आणि गावागावात असणाऱ्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसमवेत आगामी काळात निवडणुकीच्या रणनीतीची चर्चा केली आमदार महेंद्र थोरवे यांच्या संवेत खोपुलीचे नगराध्यक्ष कुलदीपक शेंडे गटनेते संदीप पाटील नगरसेवक हरीश काळे ज्येष्ठ शिवसैनिक मोहन अवसरमन त्या, -त्या रिठेसह शहर कार्याध्यक्ष अनिल मिंडे आणि खानाव पंचायत समितीचे उमेदवार भाई शिंदे उपस्थित होते माध्यमांशी बोलताना आमदार महेंद्र थोरवे यांनी प्रथमच माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या अपघाती मृत्यूबाबत शोक व्यक्त केला आणि सध्याच्या निवडणुकीचे वातावरण पाहता खालापुरात महायुतीचा भगवा फडकेल असा विश्वास व्यक्त केला सात फेब्रुवारी रोजी होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुकांना आपण सामोरं जात आहोत परवाची जी दुःखद घटना घडली अजितदादा पवार हे आकस्मितपणे आपल्यातनं निघून गेलेले आहेत विमान अपघातात त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे त्यानंतर जी पाच तारखेचं मतदान होते सात तारखेला घेण्यात आलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्र दुःखाच्या डोंगर कोसळलेला असताना आम्ही सार सर्वजण साध्या पद्धतीने प्रचार या ठिकाणी करत आहोत कोणतीही सभा आम्ही त्या ठिकाणी घेत नाही कारण आमच्या सरकारमधीलच घटक पक्ष असणारे अजितदादा सारखं नेतृत्व हे आकस्मितपणे आपल्यातना निघून गेलेले असल्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच त्या गोष्टीचं फार मोठं दुःख आहे आणि म्हणून आता या निवडणुकीला सामोरं जात असताना अतिशय साध्या पद्धतीने प्रचार आम्ही या ठिकाणी करत आहोत परंतु आज या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टी आर पी आय म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरं जात असताना अतकरगाव जिल्हा परिषद या आता प्रचारात आज या ठिकाणी होत असताना अतिशय उत्साहित वातावरण संपूर्ण अतकरगाव जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये या ठिकाणी आहे आणि अतकरगाव असेल आणि पलीकडचा असणारा सावरोली जिल्हा परिषद असेल या दोन्ही जिल्हा परिषद वॉर्डवर आणि दोन्ही पंचायत समिती शिवसेना भाजप महायुतीचाच भगवा या ठिकाणी फडकेल कारण संपूर्ण उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेतून या ठिकाणी मिळत आहे नरेश पाटील सारखं एक चांगलं नेतृत्व या परिसरामध्ये आत्करगाव जिल्हा परिषदमध्ये असल्यामुळे त्यांच्या भावाची मिसेसच त्या ठिकाणी उमेदवार असल्यामुळे त्यानंतर आमच्या इरंबुवांची सुनबाई या ठिकाणी उमेदवारी आहेत त्यामुळे हे लोकं सामाजिक बांधिलकी जपत काम करणारी सारी मंडळी आणि भाई शिंदेसारखं नेतृत्व हे ज्येष्ठ शिवसैनिक म्हणून आम्ही सर्वजण त्यांच्याकडे पाहतो अशी सगळे उमेदवार या अत्करगाव जिल्हा परिषद रिंगणामध्ये उतरलेले असल्यामुळे हा विजय हा शिवसेना भारत भाजप आर पी आय महायुतीचा ज्या ठिकाणी होईल यात कोणत्याही प्रकारची शंका आमच्या मनामध्ये नाही आहे हे नक्कीच या ठिकाणी काय वरिष्ठ लेवलला अशी कोणत्याही प्रकारची युती उद्धव ठाकरेंकडनं त्या ठिकाणी सांगितलेली नाही आहे की राष्ट्रवादीबरोबर या ठिकाणी युती करा म्हणून परंतु खालच्या लेवलचे काही राटाचे नेते हे स्वतःला त्या ठिकाणी महत्त्व देऊन चुकीच्या पद्धतीने त्या ठिकाणी बाळासाहेबांच्या विचारांच्या असणाऱ्या या दोन्ही संघटना या ठिकाणी आहेत आणि तरीसुद्धा उबाटाचे कार्यकर्ते त्या ठिकाणी राष्ट्रवादीबरोबर जबरदस्तीने प्रचार करत आहेत परंतु ते आम्हाला आतून सगळे सांगत आहेत की आमची साहेब इच्छा नाही आहे राष्ट्रवादीला आम्ही कदापि या ठिकाणी मतदान केलेलं नाही आणि आता सात तारखेलासुद्धा आम्ही राष्ट्रवादीला मतदान करणार नाही ते आम्हाला पटत नाही त्या ठिकाणी आम्ही क खरं तर आम्ही आमचा संघर्ष हा शिवसेनेसाठी केलेला आहे हे एकांतात असे कार्यकर्ते त्या ठिकाणी बोलत आहेत परंतु हे जबरदस्तीने काही त्यांना त्या ठिकाणी जबरदस्ती केली जाते परंतु सात तारखेला तुम्हाला ह्याचा सत्य काय आहे हे ये आपल्यासमोर येईल आणि नक्कीच या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार विजयी होईल